Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
सीसीआय कापूस खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, शेतकऱ्यांकडून तहसीलदार राळेगाव यांना निवेदन. आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राळेगाव तालुक्यातील शेतकरी प्रतिनिधी मंडळाने तहसीलदार साहेबांना भेट देऊन सीसीआय कापूस खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यात यावे या मागणीसाठी निवेदन सादर केले. शेतकऱ्यांनी सादर केलेल्या निवेदनात नमूद केले आहे की यावर्षी परिसरात मोठ्या प्रमाणावर कापूस पीक घेतले गेले असून अद्याप सीसीआय खरेदी केंद्र सुरू न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. खाजगी व्यापारी अत्यल्प दराने खरेदी करत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागत आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की हवामानातील बदलामुळे कापसातील आर्द्रता वाढलेली असून ती सोळा टक्केपर्यंत स्वीकारण्यात यावी. तसेच पूर्वीप्रमाणे प्रति हेक्टर तीस क्विंटल कापूस खरेदीची मर्यादा कायम ठेवावी, कारण नवीन आदेशानुसार मर्यादा चौदा क्विंटल केली गेली असून यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांनी तहसीलदार साहेबांकडे विनंती केली की त्यांनी हे निवेदन जिल्हाधिकारी यवतमाळ व कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव यांच्याकडे पाठवून सीसीआय कापूस खरेदी केंद्र तातडीने सुरू करण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करावी. याप्रसंगी शेतकरी प्रतिनिधी म्हणून सुमित प्रभाकरराव राऊत, अमित प्रदीपराव डाखोरे, शेखर पांडुरंग डोंगरे, चंद्रकांत पुरुषोत्तमराव डाखोरे, संदीप शिंगाडे, हर्षल सुरेशराव झोटिंग, जीवन दामवार, राजू दादाराव ताकसांडे, राजेंद्र काळे तसेच इतर शेतकरी उपस्थित होते. तहसीलदार साहेबांनी निवेदन स्वीकृत करून विषयावर योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. विदर्भ सहसंपादक विनोद माहुरे.